वाव, बिर्याणी मस्तच. व्हेज असू द्या किंवा नॉनव्हेज असू द्या, त्याचबरोबर पुरणपोळी असू द्या किंवा उकडीचे मोदक असू द्या, खूप सुंदर चविष्ट पद्धतीचे जेवण अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेले. तुम्हाला जर ऑर्डर करायचे असतील तर हा व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यामध्ये तिची कहाणी दाखवलेली आहे, तिने कहाणी सांगितलेली आहे, तिचा प्रवास सांगितलेला आहे. व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. त्याचबरोबर तुम्हाला दिवाळीचे पदार्थसुद्धा ऑर्डर करायचे असतील तर नक्की यांना ऑर्डर करू शकता. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आपल्या चॅनलचं नाव आहे तृप्ती. तशीच आज तुमच्या पोटाची तृप्ती करण्यासाठी माझी एक खास मैत्रीण माझ्यासोबत आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा, कारण खूप अगदी व्हिडिओ जो आहे तो तुमच्या मनाची खरंच तृप्ती करणार आहे आणि त्याचबरोबर तुमच्या पोटाची तृप्ती करण्यासाठी खास मी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर माझ्यासोबत आज आहेत शशिकला ताई आणि शशिकला ताई या पूर्ण अन्नपूर्णेचा हात असा त्यांना लाभलेला आहे. त्यांचा खूप सुंदर केटरिंग व्यवसाय आहे आणि तो घरगुती व्यवसाय त्यांनी चालू केलेला आहे आणि तो त्यांची ती पूर्ण जर्नी जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण पाहणार आहोत. pune हडपसर येथे त्यांचा हा केटरिंग बिझनेस जो आहे तो चालू केलेला आहे त्यांनी. त्यांचा मोबाईल नंबर आणि ऍड्रेस मी डिटेल तुम्हाला दिलेला आहे. आणि तर मग व्हिडिओला सुरुवात करतोय आपण. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. माझ्या चला तर माझ्यासोबत आहेत शशिकला ताई. शशिकला ताई नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
साक्षात अन्नपूर्णा आपल्या सोबत आहे. तर आपला आपण त्यांचा प्रवास जो आहे तो आता आपण बोलणार आहोत ताईंशी आणि जो त्यांचा प्रवास आहे पूर्ण तो जाणून घेणार आहोत. ताई, आपला जो प्रवास आहे तर त्याबद्दल थोडंसं आपल्या व्ह्युअर्सला सांगा.
माझं नाव शशिकला विनोद चव्हाण. मी हडपसर magarpatta येथे राहते. माझा बिझनेस स्वामी समर्थ या नावाने आहे. मी छोट्या मोठ्या शाकाहारी व्हेज नॉनव्हेज दोन्ही ऑर्डर घेते आणि अ, समोरच्यांची जी ऑर्डर असेल त्याप्रमाणे मी त्यांना बनवून देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करते.
ओके, म्हणजे रिक्वायरमेंट जशी असेल त्यानुसार.
हो,
ओके, म्हणजे ठरलेले असे पदार्थ नसतात तुमचे काही.
नसतात.
तर पाहिलं तुम्ही ताईंनी सांगितलं त्याप्रमाणे. आणि तुमचा हा जो प्रवास आहे, तुम्हाला ही आयडिया म्हणजे हा बिझनेस करावा हे तुम्हाला म्हणजे कसं सुचलं किंवा तुमचा प्रवास थोडक्यात सांगा आपल्या व्ह्युअर्सला.
अ, आपण अ, मार्गशीर्षमध्ये उद्यापन, घरामध्ये आपले छोटे मोठे व्रत असतात, पूजा वगैरे असतात. मग तेव्हा स्वयंपाक केल्यानंतर आपण मित्रमैत्रिणींना बोलवतो. मग त्यावेळेस मैत्रिणी म्हणतात की तुझा स्वयंपाक खूप छान आहे ग, हा पदार्थ खूप छान झालाय, तो पदार्थ खूप छान झालाय.
बरोबर. आणि मी सुद्धा मी सुद्धा टेस्ट करणार आहे.
अशी <laughs>
खूप छान असं म्हणजे पुरणपोळ्यांचा सुद्धा इतका छान सुगंध येतोय, पूर्ण कटाच्या आमटीचा तर अफलातून आणि ते तर्री वगैरे इतकं खूपच छान. खरंच मी टेस्ट करणार आहे, तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहात.
आणि पूर्ण जर्नी सांगा आपल्या व्ह्युअर्सला.
माझी आजी आणि माझ्या आत्या या पूर्ण त्यांच्या हातामध्ये पूर्ण अन्नपूर्णा होती. त्यांच्याकडनं तो वारसा आपण जसं म्हणतो पिढीजात चालत आलाय, तसा तो माझ्याकडे आलाय.
पारंपरिक, अगदी.
पारंपरिक, अगदी आजी सांगेल त्या पद्धतीने मी बनवते.
<laughs>
त्यामुळे लोकांना ती टेस्ट, जुनी टेस्ट असं त्याला म्हणता येईल की जुन्या स्वयंपाकाची टेस्ट.
बरोबर, अगदी पारंपरिक ना, पूर्वीपासून जी चालत आली आहे तीच.
हो, ठीक.
बरोबर. आणि याच्यामध्ये तुम्ही आता तुम्ही सगळं हे स्वतः एकट्या करता की तुमच्यासोबत काही म्हणजे लेडीज आहेत तुमच्याकडे मदतनीस म्हणून अशा काही?
नाही, लेडीज नाहीये मदत म्हणून, पण माझी फॅमिली, माझी दोन मुलं ॲडव्होकेट आहेत, छोटा मुलगा आहे नाईन्थमध्ये, माझे मिस्टर आहेत, ते मला हेल्प करतात किती मोठं मोठी ऑर्डर आली तरी. मग आम्ही पूर्ण फॅमिली, म्हणजे आपण जसं म्हणतो हा पंजा आहे तो बुकी, ती सगळे हेल्प करून आमची ऑर्डर पूर्ण होते.
पहा, म्हणून याच्यासाठी पाचही बोटं एकत्र असणं खूप गरजेचं आहे. आणि या ताईंना खरंच म्हणजे आपण एखादं म्हणतो की म्हणजे एखाद्या यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो, पण या घरात अगदी त्याच्या विरुद्ध आपल्याला दिसतंय, एका यशस्वी स्त्रीच्या मागे पुरुषाचा हात आहे.
हो.
आणि खरंच खूप छान यांची मुलं सुद्धा खूप सपोर्ट करतात. आणि अजून आता कमीत कमी आपण जी ऑर्डर घेतो ताई, समजा एखाद्याला एक किलोभर पुरणाच्या पोळ्या हव्या असतील किंवा काय, म्हणजे कमीत कमी किती ऑर्डर घेता आणि आता सध्या तुम्ही जास्तीत जास्त कितीपर्यंत ऑर्डर?
मी आतापर्यंत एक किलो पासून ते तेरा किलो पुरणपर्यंत मी ऑर्डर घेतलेली आहे.
तेरा किलो.
तेरा.
मैत्रिणींना तुम्ही तेरा किलो पुरण आजपर्यंत कुणी केलंय का किंवा एक किलोपेक्षा जास्त केलंय का, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण इतकं पुरण तयार करणं, त्याच्या पुरणपोळ्या तयार करणं अगदी सोपं नाहीये खरंच खरंच ताई. आणि तुम्ही किती मग साधारण म्हणजे तीनशे माणसांपर्यंतचा तुमचा स्वयंपाक असतो.
हो, स्वयंपाक.
खूपच छान. ताईंच्या या प्रवासाला खरंच खूप सलाम सगळ्यांचा म्हणजे. आणि यांचा प्रवास असाच भरपूर मोठा हो, भरपूर लांबपर्यंत प्रवास जावो आणि हीच स्वामींचरणी प्रार्थना आणि गणपती बाप्पांचरणी प्रार्थना. तर ताई खरंच तुमचं आमच्या म्हणजे चॅनलमध्ये तुम्ही आल्या आणि तुमचं जे आहे आता ज्यांना पण माहिती असेल, आता तुम्ही हडपसरमध्ये, आता magarpattaमध्ये तुम्ही राहता, तर तुम्ही फक्त magarpatta हडपसरच्या भागामध्ये तुम्ही देता की हडपसरच्या बाहेर सुद्धा डिलिव्हर करता?
Thank you. हो. नाही, हडपसरच्या बाहेर सुद्धा देते, कारण की आपल्या घरी कार्यक्रम असला की आपल्या जवळपासचे तर ऑर्डर येतातच, मग ते त्यांचे बाहेरचे पाहुणे बोलवलेले असतात, मित्रपरिवार बोलवलेला असतो, मग त्यांना ती टेस्ट आवडली की ते आपल्याला माझा कॉन्टॅक्ट नंबर त्यांना देतात.
ओके,
मग ते येतात, ते सांगतात की फक्त आम्हाला बनवून द्या, आम्ही घ्यायला सुद्धा येतो.
वा मस्तच, खूप छान. बघा म्हणजे मोबाईल सोबतच काही वेळेस सोशल मीडियाचा सुद्धा असा चांगला फायदा आपल्याला करून घेता येतो. बरेच जण सोशल मीडियाचा अगदी गैरवापर करतात, पण आपल्याला हे आता आपलं माउथ टू माउथ पब्लिसिटी पण होती, त्याचबरोबर मोबाईल एकमेकांना शेअर केला त्यांनी.
शेअर.
तर अशा या सगळ्या गोष्टी होत असतात. आणि जास्त कशाला आपण व्हॉट्सअपला एखादा पदार्थ केला, आपण तो देवाला नैवेद्य दाखवण्याच्या आधी किंवा आपण स्वतः खाण्याच्या आधी तो डायरेक्ट आपण स्टेटसला टाकतो, तर त्यामुळे उलट आपली जास्त पब्लिसिटी होती. आणि अशाच काहीतरी ताईंचं सुद्धा झालेलं आहे, त्यामुळे त्यांचा प्रवास जो आहे तो इतका छान झालेला. चला तर मग मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर प्रेरणा घ्यायची असेल या ताईंच्या या बिझनेसमधून तर ही प्रेरणा तुम्ही नक्कीच घेऊ शकता. आणि त्याचबरोबर जर कोणाला ऑर्डर करायची असेल तर या ताईंना दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता आणि आपली ऑर्डर जी आहे कार्यक्रमाची, कोणतीही जेवणाची, ती नक्की तुम्ही बुक करू शकता. तुम्हाला म्हटलं त्याप्रमाणे मी आज मस्त पुरणपोळीचा बेत जो आहे तो शशिकला ताईंच्या घरी टेस्ट करणार आहे. आणि माझ्यासोबतच तुम्हाला पण टेस्ट करायचा असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती, दिलेल्या ऍड्रेसवरती तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्ही नक्की जाऊ शकता आणि आपली ऑर्डर जी आहे जेवणाची ती नक्की बुक करू शकता. मी आता टेस्ट करते आहे. खूप सुंदर टेस्ट आहे आणि अगदी खमंग अशा पोळ्या भाजलेल्या आहेत, खूप छान अशा. आणि पुरणपोळी आणि त्यासोबत कटाची आमटी, आहा हा, एकदम झणझणीत आणि चमचमीत आणि खरंच सगळ्यांना आवडणारी अशी टेस्ट आहे. त्याचसोबत भजी जी दिलेली आहेत एकदम सॉफ्ट मध्ये खूप छान अशी कांदा भजी आहेत एकदम गोल मध्ये, आणि त्यांची सुद्धा टेस्ट जी आहे मस्त. आमटीमध्ये भजी बुडवून मला तर खूप आवडतात. मी तर आता हे सगळं पूर्ण संपवते. तुम्हाला पण हे संपवायच्या आत तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर पटकन तुम्ही ऑर्डर द्या, दिलेल्या नंबरवरती त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. भेटूया पुढच्या नवीन अशा छानशा व्हिडिओ सोबत आणि तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.